ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मुकुंद पोवार यांना दणका, मजूर संघाच्या दहा संचालकांचे राजीनामे, प्रशासक नियुक्त करा, जिल्हा उपनिबंधकांना दिले निवेदन. कोल्हापूर येथील जिल्हा मजूर संघाच्या कारभाऱ्यांच्या कारभाराला वैतागून सत्ताधारी गटातील नऊ तर विरोधी गटातील एक अशा दहा संचालकांनी तडकाफडकी राजीनामे देत संघावर प्रशासक नियुक्त करावे असं निवेदन जिल्हा उपनिबंधक नंदकुमार करे यांना दिलं. संचालकांच्या या धक्कादायक निर्णयाने संघाचे सर्वेसर्वा मुकुंद पोवार यांना चांगलाच दणका बसला आहे.
संघाची सोळा मार्च दोन हजार बावीसला निवडणूक झाली होती. या निवडणुकीत भीमराव नलवडे यांची सत्ता उधळून लावत माजी चेअरमन मुकुंद पोवार यांच्या पॅनलने पंधरापैकी चौदा जागा एकतर्फी जिंकल्या होत्या, तर विरोधातून तानाजी पोवार एकटे विजयी झाले होते. मात्र तीन वर्षातच सत्ताधारी गटात बंडाची ठिणगी पडली आणि सत्ताधारी गटातील नऊ संचालक यांनी राजीनामे दिले. संघाच्या अस्तित्वाला आणि आर्थिक शिस्तीला धोका निर्माण करणारा हा कारभार आम्हाला मान्य नव्हता, म्हणून राजीनामे दिल्याचे ज्येष्ठ संचालक तानाजी पोवार यांनी म्हटलं आहे. तर संचालकांच्या संस्थांकडून वसुली सुरू केली. प्रत्येकाकडे सरासरी तीन ते चार लाख थकबाकी आहे. सभासदांकडून विचारणा झाल्याने कार्यवाही सुरू केल्याने नाराजीतून राजीनामे दिल्याचे चेअरमन प्रमोद पोवार यांनी सांगितलं. MAHANKARYA NEWSसाठी विठ्ठल बिरंजे, कोल्हापूर.